नमस्कार, आज आपण पाहणार आहोत असे बारा महत्त्वाचे कौशल्य म्हणजेच स्किल्स जे प्रत्येकाने शिकायलाच हवे. हे कौशल्य तुम्हाला जीवनात खूप कामी येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संवाद कौशल्य. तुमच्या कल्पना व्यक्त करण्याची, सक्रियपणे ऐकण्याची आणि इतरांशी जोडण्याची क्षमता तुमच्या यशाचे निर्धारण करते, म्हणजेच तुमचे यश ठरवते. लेखन, संभाषण किंवा शरीरभाषा असो, संवाद कौशल्यावर प्रभुत्व मिळवणे अशा संधीचे दरवाजे उघडू शकते जे तुम्ही कधी स्वप्नातही पाहिले नसेल. संवाद कौशल्य म्हणजे थोडक्यात काय, तर प्रभावीपणे बोलण्याची आणि ऐकण्याची एक कला. दुसरी गोष्ट म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता म्हणजेच ई क्यू. स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणं आणि व्यवस्थापित करणं हा एक गेम चेंजर ठरतो. हे तुम्हाला मजबूत नाती निर्माण करण्यास, चांगले निर्णय घेण्यास आणि तणावाखाली शांत राहण्यास मदत करते. तिसरी गोष्ट म्हणजे आरोग्य आणि कल्याण व्यवस्थापन. तुमचे शरीर आणि मन ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. पोषण, व्यायाम, मानसिक आरोग्य आणि ताणतणाव व्यवस्थापन याविषयी शिकून जीवनात सर्वोत्तम कार्यक्षमता राखा. आरोग्य आणि कल्याण व्यवस्थापन जर आपल्याला जमलं तर आपण मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग होऊ शकतो. सर्जनशीलता आणि नवनिर्मिती. रेषेपलीकडील विचार करण्याची क्षमता, नवीन कल्पना निर्माण करणे आणि अनोखे उपाय शोधणे हे नेत्यांना वेगळे करते. सर्जनशीलता फक्त कलाकारांसाठीच नाही तर प्रत्येकासाठी आहे जो लोकांमध्ये उठून दिसू इच्छितो. यामुळे आपली क्रिएटिव्ह पॉवर स्ट्रॉंग होते. तीव्र विचार आणि समस्यांचे समाधान. परिस्थितीचे विश्लेषण करण्याची, तार्किक विचार करण्याची आणि उपाय शोधण्याची क्षमता अमूल्य आहे. चुकीच्या माहितीने भरलेल्या जगात तीव्र विचार करणारे लोक उठून दिसतात. यामुळे आपणाला प्रत्येक अडचणीवर मात करणे सहज शक्य होते. पुढील गोष्ट म्हणजे स्वअनुशासन आणि इच्छाशक्ती. यश सातत्यपूर्ण प्रयत्नातून मिळते. सवयींना चिकटून राहणे, विचलन टाळणे आणि उद्दिष्टाप्रती वचनबद्ध राहणे हे स्वअनुशासनाची लक्षणे आहेत, जी स्वप्न पाहणाऱ्या लोकांना खरोखर यश मिळवणाऱ्या लोकांपासून वेगळे करतात. स्वअनुशासन म्हणजेच सेल्फ कंट्रोल. वेळेचे व्यवस्थापन. वेळ ही तुमची सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. प्राधान्यक्रम ठरवायला शिका, व्यत्यय दूर करा आणि जे खरोखर महत्त्वाचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. उत्पादक जीवन म्हणजेच समृद्ध जीवन. ज्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, सुरुवातीला त्या गोष्टीला महत्त्व द्यायला शिका. त्या गोष्टीवर काम करा.
अनुकूलपणा आणि जिद्द. परिवर्तन अटळ आहे. जे लोक लवकर जुळवून घेतात आणि अपयशातून पुन्हा उभे राहतात, तेच नेहमी पुढे राहतात. जीवन अनिश्चित आहे. तुमची जुळवून घेण्याची क्षमता तुमच्या वाढीचा आधार ठरते. आपण जेवढे अपयश पचवून घेऊ, तेवढ्याच लवकर आपण यशाच्या जवळ जाऊ. थोडक्यात काय, तर जे काही बदल होतील ते स्वीकारून पुढे चालत राहणं. नेटवर्क आणि संबंध निर्माण. तुमची संपत्ती अनेकदा तुमच्या नेटवर्कशी जोडलेली असते. प्रामाणिक संबंध निर्माण करणे, योग्य लोकांशी जोडलेले जाणे आणि इतरांना मूल्य प्रदान करणे अमर्याद संधी निर्माण करू शकतात. थोडक्यात काय, तर आपले लोकांशी संबंध कसे आहेत आणि आपण त्यांच्यासोबत किती प्रामाणिकपणे संबंध निर्माण करतो आणि आपले योग्य आणि चांगल्या लोकांशी असलेले संबंध, आपण त्यांना दिलेलं महत्त्व हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आणि अमर्यादित संधी निर्माण करून देतात. मूलभूत तंत्रज्ञान कौशल्य. आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञान समजून घेणं ही गरज बनली आहे, चैन नाही. मूलभूत कोडिंग, डेटा सुरक्षा आणि ए I, social media तसेच डिजिटल साधनांचा प्रभावी वापर तुम्ही संधींचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकता आणि यशस्वी होऊ शकता. आर्थिक साक्षरता. पैसा सर्व काही नाही, पण तो कमावणे, बचत करणे, गुंतवणूक करणे आणि योग्य प्रकारे व्यवस्थापित करणे समजून घेतल्यास तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकते. बजेटिंग, गुंतवणूक आणि संपत्ती निर्माण करण्याच्या मूलभूत गोष्टी लवकर शिकायला सुरुवात करा. आर्थिक साक्षरता म्हणजे थोडक्यात काय, तर पैसा कसा कमवायचा, तो कसा वाचवायचा आणि गुंतवणूक कशी करायची ही जर कला जमली तर आपण या आधुनिक जगात, या धावपळीच्या जगामध्ये सहज टिकून राहू. संवाद कौशल्य आणि पटवून देण्याची कला. इतरांना प्रभावित करण्याची, स्वतःसाठी समर्थन करण्याची आणि योग्य व्यवहार करण्याची क्षमता ही एक महाशक्ती आहे. व्यवसायात असो किंवा दैनंदिन जीवनामध्ये प्रभावी संवाद कौशल्य तुम्हाला हवे ते मिळवून देण्यास मदत करू शकते. ही बारा कौशल्ये जर तुमच्याकडे असतील तर यश तुमचेच. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या करिअरमध्ये पुढे जायचं असेल तर या बारा कौशल्यावर नक्की काम करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.